बाजारामध्ये भरपूर सारा हिरवा वाटाणा मिळतोय, तर या वाटाण्यापासून आज आपण पाच वेगवेगळे पदार्थ बनवूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला तर आजची आपली पहिली रेसिपी आहे हिरव्या वाटाण्याचे भजे. वाटाणे जे आहे ते सोलून व स्वच्छ धुवून मी घेतली आहे. अर्धी वाटी इतके वाटाणे घेतले, दोन तीन लसणाच्या पाकळ्या व एक हिरवी मिरची घेतली. जर तुम्हाला जास्त तिखट हवं असल्यास तुम्ही मिरची जास्तही घालू शकता. त्यानंतर थोडेसे जिरे टाकायचे व हे वाटण आपल्याला दरदरीत असं वाटून घ्यायचं. इथं मी वाटण जे आहे ते छान असं वाटून घेतलंय, जसं की व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. थोडंसं दरदरीत ठेवलंय, बघू शकता मी बोटावरती घेऊन दाखवलंय. हे सगळं वाटण जे आहे ते आपल्याला एका दुसऱ्या भांड्यामध्ये टाकायचं व यामध्ये मी तीन चमचे इतकं बेसन पीठ टाकते. जर तुम्ही जास्त वाटाणे घेतले असतील तर तुम्हाला जास्तही पीठ लागू शकतं, त्या अंदाजे तुम्ही बेसन पीठ घेऊन घ्या. अर्धा चमचा इतकं मी चवीनुसार मीठ टाकते यामध्ये. त्यानंतर एक चमचाभर इतकी धना पावडर, अर्धा चमचा इतकी हळद, हवं असल्यास तुम्ही लाल मिरची वगैरे सुद्धा टाकू शकता. आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून छान असं पीठ जे आहे भज्याला पीठ लागतं तसं भिजवून घ्यायचं, एकटी पाणी टाकायचं नाही. तुम्ही हिरव्या वाटाण्यापासून काय काय बनवता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. छान असं भज्याचं पीठ जे आहे ते आपलं भिजवलं गेलं आहे. असंच भजे करण्यासाठी असंच पीठ हवं आहे. आपण सध्या चेक करून बघू की भजा जो आहे तो व्यवस्थित निघतोय की नाही. तर व्यवस्थित आणि परफेक्ट असं पीठ जे आहे ते भिजल्या गेलं आहे. आता भजे कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये दोन तीन चमचे इतकं तांदळाचं पीठ टाकायचं व सगळं काही जे आहे ते यामध्ये मिक्स करून घ्यायचं. शेवटी यामध्ये एक लहान आकाराचा उभा लांब पातळ कापलेला कांदा यामध्ये ॲड करायचा. कांदा टाकणं अगदी ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असल्यास नक्की टाका, नाहीतर स्किपही करू शकता. तर कांदा टाकून झाल्यानंतर परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. छान असं आपलं भज्याचं पीठ जे आहे ते तयार आहे. चला तर भजे आपण एकीकडे तळून घेऊ. तर तेल जे आहे ते मी अगोदरच गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. तेल जे आहे ते मध्यम गरम असावं, जास्त कडकडीतही गरम नसावं आणि जास्त ग थंडही नसावं. तर इथं इथं जे आहे ते मध्यम तेल जे आहे ते गरम झालेलं होतं. मी अगोदर एक सोडून बघितलं तर छान असं भजा जो आहे तो तळला जातोय. मग मी सगळे भजे जे आहे ते एक एक करून यामध्ये सोडून देते. छान असे सगळे मावेल इतके मी भजे यामध्ये सोडून दिले व गॅस जो आहे तो आपल्याला मध्यम ठेवायचा, अगदी फुल नाही करायचा. फुल केल्याने फक्त वरचा भाग जो आहे तो तळला जातो व भजे जे आहे आतून कच्चेच राहू शकतात. म्हणून मीडियम गॅसवरती छान असे भज्याचा कलर येईपर्यंत, लालसर कलर येईपर्यंत आपल्याला अलटून पलटून कमी गॅसवरती भजे जे आहे ते तळून घ्यायचे. साधारणतः चार ते पाच मिनटं लागतात हे कलर चेंज होईपर्यंत. तर बघू शकता इथं आपले भजे जे आहे ते लालसर असं कलर झाला आहे. तर इथं आपले भजे जे आहे ते तयार आहेत. तर ते लगेचच आपण काढून घेऊ. तेल छान असं निथरून घ्यायचं सगळं.
याच पद्धतीने मी दुसरी बॅचसुद्धा तळून घेते. बघू शकता अगदी झटपट पाच मिनिटात होणारे कुरकुरीत असे वाट ताज्या वाटाण्याचे भजे जे आहे ते तयार आहे. तुम्ही हे हिरव्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचप सोबत सुद्धा खाऊ शकता. छान असे वरतून कुरकुरीत आणि आतून नरम असे आपले ताज्या वाटाण्याचे भजे जे आहे ते तयार आहे. तुम्हाला ही वाटाण्याच्या भज्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही घरी कधी केली का याआधी हेही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर आता आपण पुढची रेसिपी बघू. आता आपली दुसरी रेसिपी आहे मटर पुलाव. अगदी झटपट आणि पटपट होणारा हा आहे. तर त्यासाठी मी लसूण, कांदा, टोमॅटो, फ्लावर, बटाटं, कोथिंबीर, कढीपत्ता आणि भरपूर सारे हिरवे वाटाणे घेतले. सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आहे. जर तुमच्याकडे गाजर, शिमला मिरची अजून काही भाज्या वगैरे असतील तर तुम्ही त्या देखील ॲड करू शकता. पुलाव बनवण्यासाठी या वाटीने मी मोजून एक वाटी इतका हा बारीक जिरा राईस घेतलाय. तुम्ही घरातला कुठलाही राईस वापरू शकता. आता गॅसवरती कुकर ठेवायचं. कुकरमध्ये एक दोन पळ्या तेल टाकायचं. जर तुम्ही डाएट वगैरे करत असाल तर एक दोन कमी तेल टाकलं तरीसुद्धा काही हरकत नाही. तर मी इथे दोन पळ्या इतकं तेल टाकलंय. त्यानंतर यामध्ये एक दोन तमालपत्र टाकले, थोडेसे खडे मसाले टाकले व खडे मसाले एक मिनिटभर यामध्ये जरा वेळ परतून घ्यायचं. त्यानंतर अर्धा चमचा इतकी यामध्ये मोहरी टाकली. मोहरी जी आहे ती छान अशी तडतडू द्यायची तेलामध्ये. त्यानंतर लसूण जो कापून ठेवलेला होता तो यामध्ये टाकायचा. लसूण लालसर होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. लसूण जरा परतल्यानंतर यामध्ये कढीपत्ता घेतलेला होता तो टाकायचा. कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतला आहे व त्यानंतर कढीपत्तासुद्धा थोडासा तेलामध्ये परतून घ्यायचा व यामध्ये कापून घेतलेला कांदा होता तो यामध्ये ॲड करायचा. कांदा छान असा गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. बघू शकता गुलाबी झालाय कांदा. त्यानंतर सगळ्या भाज्या ज्या कापून ठेवलेल्या होत्या, फ्लावर, टोमॅटो, बटाटा सगळं यामध्ये टाकायचं व शेवटी वाटाणे जे घेतले होते ते यामध्ये टाकून द्यायचे. एक मिनिटभर छान अशा भाज्या ज्या आहेत ते तेलामध्ये परतून घ्यायचा. मग त्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. भाज्या परता परतण्यासाठी मीठ टाकल्यानंतर भाज्या ज्या आहेत त्या अळणी अळणी लागत नाही खाताना, म्हणून परतण्यावेळी नक्की मीठ टाका भाज्यांना. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊ. एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा पावभाजी मसाला टाकलाय. तुम्ही तुमच्या अंदाजप्रमाणे मसाल्यांचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त सुद्धा करू शकता. त्यानंतर भाज्यांसोबत मसाल्याला दोन मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाल्याचा फ्लेवर जो आहे तो भाज्यांमध्ये छान असा उतरला जातो. त्यानंतर यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला आपण तांदूळ यामध्ये ॲड करायचा.
व तांदूळसुद्धा एक मिनिटभर छान असा भाज्यांमध्ये परतून घ्यायचा. मी एक वाटी इतका तांदूळ घेतलेला होता, तर दोन वाट्या इतका आपल्याला पाणी जे आहे ते घ्यायचं. म्हणजे याने भात जो आहे तो अगदी मऊसूत व सुटसुटीत होतो, जास्त कोरडाही होत नाही व जास्त चिकटही होत नाही. तर छान असं पाण्याचं माप जे आहे ते व्यवस्थित घेतल्याने व्यवस्थित हा मसाला भात जो आहे तो बनला जातो. अगोदरच मी मीठ टाकलेलं होतं म्हणून थोडंसं मी मीठ टाकलं, थोडीशी कोथिंबीर टाकली. सगळा हा भात जो आहे तो परत एकदा छान असा मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर झाकण लावून आपल्याला याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. दोन शिट्ट्या झाल्यानंतर गॅस आपल्याला बंद करून द्यायचा व कुकरची जी हवा आहे ती ॲटोमॅटिकली रिलीज होऊन द्यायची. म्हणजे आपल्याला चमच्याने किंवा उचटणीने याची शिट्टी वगैरे काढायची गरज नाही. याने छान असा भात जो आहे तो बनला जातो. तर ॲटोमॅटिकली याची जी एअर आहे ती ॲटोमॅटिकली रिलीज झालेली होती. मग मी कुकरचं झाकण लगेच उघडून बघितलं, छान असा भात जो आहे तो शिजला गेला आहे. अगदी सुटसुटीत व मऊसूत असा भात झाला आहे. तुम्हाला मी हातावर घेऊन दाखवते. छान असा तांदूळसुद्धा शिजल्या गेला आहे, सगळ्या भाज्यासुद्धा शिजल्या गेल्या आहे, फक्त आणि फक्त दोन शिट्ट्यांमध्ये. तर आपला मसाले भात तयार आहे खाण्यासाठी. चला तर आता आपण भात जो आहे तो सर्व करून घेऊ. छान असा एका ताटामध्ये मी भात काढून घेतला, त्यावर थोडंसं तूप टाकलं, थोडा पापड ठेवायचा. छान असा आपला मसाले भात जो आहे तो तयार आहे. तुम्ही कधी करून बघितला आहे का असा मसाले भात? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर आपण पुढची रेसिपी बघूया.
आजची आपली तिसरी रेसिपी आहे वाटाण्याचे चिले. तर इथे मी स्वच्छ निसून व धुवून घेतलेले वाटाणे घेतले आणि हे वाटाणे मी स्वच्छ धुवून घेतले व एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले. दोन तीन लसणाच्या पाकळ्या टाकल्या व एक दोन हिरव्या मिरच्या टाकल्या. थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं, धना पावडर टाकली, हळद टाकली व थोडेसे जिरे टाकले. आता हे आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचं सुरुवातीला. आता मी हे पाणी न घालता एकदा वाटून घेतलं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला एकदम होईल तितकी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. या पद्धतीने मी बारीक अशी पेस्ट करून घेतली. आता तव्यावरती आपल्याला थोडंसं तूप, तेल किंवा बटर वगैरे सुद्धा लावू शकतात. तर मी थोडंसं तूप लावलं व यावरती थोडंसं बॅटर जे आहे ते टाकलं. त्यानंतर छान असं पसरवून घेतलं. खालच्या साईडने जरा वेळ भाजू द्यायचं व उचटणीच्या मदतीने आपल्याला हे धिरडं जे आहे ते उलटून टाकायचं. थोडंसं वरतून तूप टाकायचं आणि छान असं धिरडं जे आहे ते उलटून घ्यायचं. अलटून पलटून दोन तीन मिनिटं छान असं धिरडं शेकून घ्यायचं. छान असे आपले वाटाण्याचे धिरडे जे आहे ते तयार आहे. हे तुम्ही डब्याला देऊ शकता, सकाळच्या नाश्त्याला सुद्धा करू शकता. एकदम हेल्दी आणि पौष्टिक असा नाश्ता आहे.
आज आपण अगदी सोप्या पद्धतीने हॉटेलसारखी मेथी मटर मलाई घरच्या घरी बनवतोय. तीही अगदी सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर सर्वात अगोदर कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकलं व तेल थोडं गरम झाल्यानंतर यामध्ये सात आठ इतके काजू टाकले. काजू जे आहे ते छान असे लालसर होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर तीन चार पाकळ्या इतका लसूण टाकला. लसूण सुद्धा या तेलामध्ये थोडा फ्राय करून घ्यायचा. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा मी स्वच्छ धुवून व कापून घेतलाय, तो यामध्ये ॲड करायचा व गुलाबी होईपर्यंत यामध्ये परतून घ्यायचा. जास्त आपल्याला ब्राऊन नाही करायचा, फक्त गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा थोडा परतला गेलाय तर यामध्ये आपण एक चिरलेला टोमॅटो जो आहे तो स्वच्छ धुवून मी कापून यामध्ये ॲड केला व टोमॅटो जो आहे तो पूर्ण गळू द्यायचा आपल्याला. मिठाने जो आहे टोमॅटो लवकर गळतो म्हणून मी यामध्ये अर्धा चमचा इतकं मीठ ॲड करते व छान असं परतून घेते. पाणी न घालता आपल्याला टोमॅटो व हे सगळं जे काही आहे ते वाफेवरती आपल्याला शिजवून घ्यायचंय. यामध्ये एकही थेंब आपल्याला पाणी नाही घालायचं. तर बघू शकता थोड्या वेळाने हे छान असं जे आहे ते शिजल्या गेलंय. टोमॅटो जो आहे तो पूर्णपणे गळल्या गेलाय. अजिबातही आपण एकही पाण्याचा थेंब वगैरे वापरलेला नाही. हा सर्व काही जो मसाला आहे कांदा व टोमॅटोचा, याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं व अगदी पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. गरम गरम आपल्याला काढायचं नाही, नाहीतर काय होतं, गरम असल्यामुळे वाफ दबते व झाकण जे आहे ते ऑटोमॅटिकली उघडलं जातं व सगळीकडे पांगलं जातं.
गरम असल्यामुळे.
त्यामुळे आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं, मगच आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. चला तर आता ही आपली एक तयारी झाली, आता आपण पुढची तयारी करू. याच कढईमध्ये, कढई गरमच आहे तोपर्यंत मी मेथी जी आहे ती छान निसून व धुवून एकदम बारीक अशी कापून घेतली आहे. तिला या, आपल्याला या कढईमध्ये टाकायचं व एक मिनिटभर परतून घ्यायचं कमी गॅसवरती. याने काय होतं ना, मेथीचा कडवटपणा जो आहे तो पूर्णपणे कमी होऊन जातो. बघू शकतात मिनिटभराने मेथी जी आहे ती छान अशी परतल्या गेली व व पूर्ण कडवटपणा जो आहे तो सुद्धा कमी झालाय. आता आपल्याला ही मेथी जी आहे ती एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं व याच भांड्यामध्ये आपण भाजीला सुद्धा फोडणी देणार आहोत. एक साईडला मी मेथी काढली, याच कढईमध्ये ना आपण फोडणी जी आहे ती भाजीला देऊन घेऊ. एक साईडला मी वाटाणे जे आहे ते स्वच्छ धुवून निसून जे आहे ते पाण्यामध्ये उकळण्यासाठी ठेवून दिले होते. दोन तीन मिनिटांमध्ये वाटाणे जे आहे ते छान असे गरम पाण्यामध्ये उकळल्या जातात. तर मीठ टाकून छान असे वाटाणे जे आहे ते मी उकळून घेतले. त्यानंतर जी कढईमध्ये आपण मेथी गरम केली होती त्याच कढईमध्ये मी बारीक अशी पेस्ट करून घेतलेली होती टोमॅटो व कांदाची, या कढईमध्ये अगदी थोडंसं अर्धी पळीभर इतकं तेल टाकायचं. त्यानंतर थोडेसे खडे मसाले यामध्ये ॲड करायचे व अर्धा मिनिटभर खडे मसाले छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये काही बेसिक मसाले ॲड करूयात. एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, त्यानंतर अर्धा चमचा भर इतकी हळद टाकली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटनुसार कमी जास्त करू शकता मसाले. अर् अगदी अर्धा मिनिटभर मसाले जे आहे ते यामध्ये परतून घ्यायचं आणि लगेचच आपल्याला ही केलेली जी पेस्ट होती ती यामध्ये ॲड करायची. लगेच ॲड करायची, नाहीतर मसाले जे आहेत ते जळू सुद्धा शकतात. दोन तीन मिनिटभर छान अशी ग्रेव्ही जी आहे ती आपल्याला यामध्ये परतून घ्यायची. त्यानंतर अगदी थोडंसं कन्सिस्टन्सीनुसार पाणी टाकायचं. जास्त पाणी नाही टाकायचं, नाहीतर ग्रेव्ही जी आहे ती पातळ होऊ शकते व ही भाजी जी आहे ती जास्त पातळ छान नाही लागत, म्हणून मी थोडंसं जे आहे ते पाणी टाकते. त्यानंतर यामध्ये आपण जी परतून घेतलेली मेथी होती ती यामध्ये ॲड करायची व एक मिनिटभर छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर एका बाजूला आपण जे बॉईल केलेले वा वाटाणे जे होते ते यामध्ये सगळे ॲड करून द्यायचे व भाजी जी आहे ती छान अशी मिक्स करून घ्यायची. आता आपल्याला भाजी जी आहे अगदी कमी गॅसवरती पाच ते सहा मिनिटं छान अशी शिजवून घ्यायची. झाकण ठेवून आपल्याला भाजी पाच ते सहा मिनिटं शिजवून घ्यायची. बघू शकता पाच ते सहा मिनिटांनंतर छान अशी भाजी जी आहे ती शिजल्या गेली, एकदम घट्ट अशी भाजी झाली आहे. जर तुमच्याकडे तीन चार चमचे इतकी फ्रेश क्रीम असेल तर ती यामध्ये ॲड करा. माझ्याकडे फ्रेश क्रीम नव्हती म्हणून मी अमूलची फ्रेश क्रीम घेऊन आले रेडीमेड, ती यामध्ये ॲड करते. क्रीम लास्टला नक्की ॲड करा, याने खूप जास्त टेस्ट येते भाजीला. क्रीम टाकून एक दोन मिनिटभर भाजी जी आहे ती छान अशी उकळून घ्यायची आपल्याला आणि मग मस्त अशी आपली मेथी मटर मलाई अगदी रेस्टॉरंट स्टाईल घरच्या घरी तयार आहे. एकदम सोपी रेसिपी आहे आणि इझी सुद्धा आहे. नक्की करून बघा या पद्धतीने, एकदम भारी बनते व टेस्ट तर एक नंबर लागते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही भाजी बनवल्यावर कशी झाली हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ कुठला बघायला आवडेल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.